So welcome back to our channel. सुप्रभात. थेट मालवणमधून पाठी बघू शकत असाल तर तिकडे आपल्याला जायचं आहे सध्या बोटिंगला. सो ज्यांनी कालचा ब्लॉग बघितला नसेल तर आपण आलो मालवणमध्ये मित्रांसोबत. सो आता आपण चाललोय बोटिंगला. सो तिकडून आपण आता कुठल्या कुठल्या पॉईंटवरती जाऊ. सो निघूयात. ॲक्च्युली ते सगळे पॉईंट भरतीमध्ये बरोबर दिसतील, म्हणजे बोटिंगमध्ये असताना बरोबर दिसणार नाही, त्यामुळे आम्ही सनसेटला नाही गेलो. सो आता पटपट निघू, अजून नाश्ता करायचा आहे. नाश्ता करून झाला ते थेट आपण भेटू बोटिंगला. सो आपला नाश्ता आलाय, मस्त घावणी आणि चटणी खोबऱ्याची. सो चहा आणि घावणी आणि चटणी. सिद्धेश, कसं होतं?
हा, चांगला होता.
तोंड नीट करून सांग ना.
तुला नाही आवडला वाटतं, तू संपवलं नाही.
मी एक एक्स्ट्रा मागून घेतलाय, तुला बस झालाय.
नाही, तो दिलेला तो पण संपवला नाही.
तो संपणार आहे. चहा आलाय, चहा सोबत खातो मी.
तो चहा बरोबर भेटतो.
चला ना. हो, आता आपण इथून निघतोय, नाश्ता वगैरे करून झालाय. सो डायरेक्टली आता बोटला. ए, कधी येणार आहे बोट? कुठे आहे? मला नाही दिसत आहे.
हा, कुठे गेला टाकले?
खतरनाक ऊन आहे, खतरनाक. पण थोडा वेळ इथेच थांबलोय. सो फायनली निघालोय.
आपण बोट राईड साठी आज चाललेलो आहे. डिटेल्स वगैरे मी तुम्हाला देईनच नंतर. रोहितच्याच काकांचं आहे ते.
हा,
तर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही नक्की या.
डू.
आता बघूया आता आपण कोणते कोणते पॉइंट्स बघणार आहे ते. भरपूर काय काय तयारी करून खायला बियला पण घेऊन चाललेलो आहे.
हा,
उन्हामध्ये पण लागणार आहेत, मजबूत लागणार आहेत.
भरपूर घेतले.
उन्हामध्ये खूप जास्त ऊन आहे. आणि आम्ही निघालेलो आहे बरोबर किती 10 वाजलेत की 11 वाजले ना, 11च्या उन्हामध्ये निघालेलो आहे आम्ही.
11 वाजलेत.
आणि 1.5 तास आता समुद्रात राहायचंय.
1.5 तास नाही, हे सिद्धेशला माहितीच नाही. 1.5 तासच बोलतोय फक्त. 1.5 तास नाही, येऊन जाऊन बरोबर 4 तास लागणार आहे, 4 ते 5 तास.
मग किती जाऊन येऊन होणार आहे ना तेवढा? एवढा वेळ लागणार आहे?
हो. सो फायनली आपली बोट आली आहे.
ही आहे आपली बोट. माहिती त्या बाजूला का नाही?
सो हा आहे निवती बीच. आपण आता चाललोय गोल्डन रॉक कडे.
आता केस दाखवते बाई, हाच आहे
हो, फायनली पोहोचलोय आपण गोल्डन रॉकच्या इथे. हा निवती बीच आहे. हा पाठी जो दिसतोय तो गोल्डन रॉक आहे आणि आम्ही आता इथे चाललोय वरती. चला. ते सौंदर्य त्याच्यासाठी आपण इतका वेळ ट्रॅव्हल करून आलोय बोटीमधून. बरोबर एक तासाच्या प्रवासानंतर हे दिसतंय आणि हे यांचे प्रयत्न झाले चढावरती. सो फायनली एक छोटासा ट्रेक करून आपण आलोय आणि पाठी बघू शकता हा नजारा, हे दृश्य. आज जरा माझ्या मते ऊन कमी आहे, 12 वाजलेत बरोबर, पण तरी पण एवढं ऊन जाणवत नाही आहे आणि टोचत पण नाही आहे. सो एकदम बेस्ट, काय बोलतात त्याला, बेस्ट टाईम आहे येण्यासाठी. माझ्या मते सनसेट पण मस्त दिसेल इथून. ते लोक तिकडे बसले आहेत पाठी. सो कोणी येत असाल बोटिंगसाठी, सो डिस्क्रिप्शनमध्ये नंबर वगैरे आम्ही देऊ त्या काकांचा, ओळखीचे आहेत ते. सो पण आलं पाहिजे इकडे, ही बोटिंग केली पाहिजे. 3-4च मोजके स्पॉट दाखवतील पण एक नंबर दाखवतील. हा जो पाठी दृश्य आहे हे निवती बीचचाच पार्ट आहे आणि हा पाठी जो दिसतोय आपल्या तो आहे golden rock. So first point is done. आता थोडं आम्ही ते टाइमपास करू, नंतर मग ते काका येतील, मग आपण त्यांच्यासोबत दुसऱ्या ठिकाणी जाऊ. मी पहिल्यांदा आलो निवती बीचवरती, पण मला आवडलं आहे खूप जास्त. तुम्हाला पण आवडेल.
कुठे जाऊया जरा, बसूया भाई इथे.
पॅराडाईज बीचवर.
सो आता आपण निघालो निवती बीचवर लाईट हाऊस कडे. सो हा समोर तुम्हाला दिसत नसेल पण इकडे लाईट हाऊस आहे इकडे.
इकडून हे येतं ते.
हा आहे निवती लाईट हाऊस.
पाणी नेव्ही ब्लू आहे गौरव.
हा लाईट हाऊस आहे तो नवीन लाईट हाऊस आहे आणि पाठी याच्या पाठी एक जुना लाईट हाऊस आहे. आणि हाय हे इथे जे दिसतंय इकडचा फेमस पॉइंट आहे म्हातारीची चूळ, दिसेल थोड्या वेळाने. अरे वाट बघतोय.
त्या टाईप मध्येच येतं ना असं पाणी.
म्हातारीची
because इकडे निळच असतं.
अरे
हे इथे निवती बीचला आहे. सही सही सही.
हा वेगळाच पट्टा आहे ना इकडे, पूर्ण निळाशार पाणी, लाईट हाऊस म्हणजे.
छान वाटतं नाही बघायला.
हा ना.
आणि आपल्या इथे काय पाहिजे.
सो आपण आता याच्या मागे होतो, आता हा जुना लाईट हाऊस कडे चाललोय. सगळं पाणी आहे, वेगळंच आहे. ह्या त्या पायऱ्या आहेत आणि इथे पहिले कामगार राहायचे यासाठी या बंकर्स मध्ये. समोर दिसते ती क्रेन आहे बघ. हा समोर दिसतोय तो कासव पॉइंट आहे, सेम कासवासारखा दिसतो ना, शेपूट आणि डोकं. हा ओल्ड लाईट हाऊस आहे.
हो जाईल. ये मागे. काय आलं?
ओकतोय ओकतोय. ह्याच्यासाठी आलेला मालवणला साला. हट. हे आहे कांदळवन,
हो, इथे माकडं आहे.
मँग्रोव्ह.
मँग्रोव्ह.
थोडं उन्हात दिसणार नाही, पण याच्यामध्ये वटवाघूळ आहेत, मला दिसलेले नाहीयेत.
हा. सट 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 गेला. ही बघ, सगळे आहेत.
हा अरे वटवाघूळ बघ, काळा कलर दिसतंय ना, खूप जास्त आहे.
खूप जास्त आहे.
आणि आवाज पण बघ भाई.
बॅटमॅन.
हे आहे मालवण मधलं भद्रकाली मंदिर. गेलो असतो, मस्त वाटतंय ना.
सही वाटतं नाही हो.
बघ ना खाली त्याची पाण्यामध्ये प्रतिबिंब बघ कसलं भारी दिसतंय.
वाव.
सी, तो आलो आम्ही आता. चांगला एक्सपिरियन्स होता, पण मालवणवरनं निवतीला जाणं खूप म्हणजे जास्त डिस्टन्स असल्यामुळे जास्त वेळ लागतो. आम्हाला बरोबर 4 तास लागले. 10:30 वाजता निघालो होतो आणि आता वाजले 2:30. सो आता भूक लागली आहे भरपूर, तरी आता जेवायचं आहे. मला असं वाटतंय खेकड्यांचं सार आहे आणि बांगडे आहेत. सो आज आपण बघितलं, म्हणजे पहिल्यांदा निवती बीचला गेलो. निवती बीचवरनं गोल्डन रॉक्स, गोल्डन रॉक्सवरनं आपण गेलो लाईट हाऊसवरती आणि नंतर म्हातारीची चूल बघून रिटर्न. डॉल्फिन बघायचे होते पण नाही भेटले, नशिबात नव्हते डॉल्फिन. आमच्या आधी जे गेले होते त्यांना डॉल्फिन बघायला मिळाले. सो अजून संध्याकाळी कुठे जागा गेलो तर ते पण दाखवू. हे जे आहे मागे, हे तारकर्लीचं महापुरुष मंदिर आहे. मगाशी आपण तिथेच बसून नाश्ता केला होता पाठी बघा इथे.
कधी?
चला, तो आता आपण आलोय
5
बाजारपेठेत, मालवण बाजारपेठेमध्ये.
100 मीटर.
ही गावाकडची संध्याकाळ, मन प्रसन्न करणार आणि समोर सनसेट होतोय. सो आपण आता आलोय चिवला बीचला. पाठी सनसेट होतोय आणि आपण एका स्पॉटला चाललोय. आनंद बोलतोय की तो स्पॉट एकदम दुपारपेक्षा पण भारी आहे. दुपारच्या आपण जिथे गेलो होतो त्याच्यापेक्षा भारी आहे. सो तिकडे जाऊ आणि मग व्हिडिओ दाखवतो कसा काय स्पॉट आहे, कसं काय. सध्या हा जो काय सनसेट होतोय तो पण छानच आहे.
सो हा आहे तो स्पॉट. थांबा, वेट करा. सो हा आहे तो स्पॉट. पूर्ण फेसाळलेलं पाणी आहे आणि कोणीच नाही आहे.
लवकर कर.
सो आता आम्ही तिथून निघतोय, चिवला बीचवरती होतो आपण.
पण तू हे बनवलं नव्हतंस ना ब्लॉग?
सो हा दिवस कसा गेला कळलंच नाही. ॲक्च्युली गावी आल्यावरती कळत नाही दिवस कधी संपतो. का आम्ही काल सकाळी आलोय, पण काल सकाळनंतर असं वाटतंय आजच आलो होतो असं वाटतंय. सो आता जातोय, ट्रिप संपलेली आहे. आता उद्या सकाळी उठून जायचं आहे परत मुंबईला आणि परवा कामाला. सो आता हा व्हिडिओ मी इथेच एंड करतोय आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.